बहात्तरला महानगरपालिका झाली असेल, त्याच्या आधी नगरपालिका होती, त्या सगळ्या काळामध्ये वेगळ्या नावाने काँग्रेसचंच राज्य होतं. आमच्याकडे अजून एकदाही राज्य आलंच नाही. आता गेल्या वेळेला थोडक्यात हुकल्यामुळे लोकांना वाईट वाटलं होतं की अरे यांना चार नगरसेवक दिले असेल तर महापौर झाला असता. मधल्या काळात कामही आम्ही खूप केलं, त्यामुळे ह्यावेळेला येईल, पण पहिल्यांदा येईल तर तुमच्याकडे नेहमी होतं. तर तुम्ही एक ठळक चार गोष्टी सांगू शकाल का, कोल्हापूर शहरात आम्ही काय केलं? हद्दवाढीचा विषय पेंडिंग, खंडपीठ तर आम्हीच मार्गी लावलं, एअरपोर्ट आम्हीच मार्गी लावलं, अंबाबाई देऊळ आम्हीच मार्गी लावलं. मग तुम्हाला आता मतं कशासाठी हवी? उलट आम्ही सरकार इथे नसतानाही या सगळ्या गोष्टी केल्या. आता सरकार आणल्यानंतर खूप गोष्टी आमच्या डोक्यामध्ये आहेत. त्या असणाऱ्यामध्ये कोल्हापूरचे रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करणं हा त्यातला मेजर विषय आहे. पंचगंगा प्रदूषणाचा दुसरा विषय आहे. चौदाशे कोटी रुपये आम्हाला महालक्ष्मी मंदिराच्या विकासासाठी मिळाले. त्याचं ॲक्विजिशन व्यापाऱ्यांना आणि नागरिकांना डिस्टर्ब न करता पूर्ण करून घेऊन काम सुरू करणं आमचा तिसरा मुद्दा आहे. अंबाबाई मंदिराच्या विकासाच्या निमित्ताने प्रचंड टुरिझम वाढेल. त्या टुरिझमला लक्षात घेऊन काही पायाभूत सुविधा निर्माण करणं, म्हणजे पार्किंग आहे, हॉटेल्स आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थेट पाईपलाईन जी गळकी निघाली तिचं एकदा काय करायचं असा विचार करून, म्हणजे पुण्यामध्ये जसं अजित पवारांनी पूल बांधायचे आणि मग दोन तीन वर्षानंतर ते चुकीचे झाले म्हणून तोडायचे, हां, मग पुन्हा आम्ही नवीन करायचे. आता विद्यापीठ चौकातला पाडला, नवीन केला, तो आता त्याचं उद्घाटन होईल. तसं इथे थेट पाईपलाईनसाठी चारशे कोटी खर्च केले, ती गळकी निघाली. आता आम्हाला ह्या गळक्याला मध्ये मध्ये पॅच लावता येणार आहे. आता विरोधक म्हणे त्याला भोगं पाडतात, तर हे म्हणजे फारच झालं. तर तुम्ही तुम्ही काय झोपा काढता का विरोधक भोगं पाडतात? आणि म्हणून मग पाच वर्ष काही सत्ता नसताना आम्ही खूप गोष्टी केल्या. आता पाच वर्ष सत्ता दिल्या. याच्यामध्ये रस्ते विकास म्हणजे विकास नाही, तर माणसाचा विकास म्हणजे विकास.